अशा प्रकारे त्रास देतात देवाघरी गेलेली माणसं, जाणून घ्या यावरील उपाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात ज्या लोकांचे निधन होते ते आपले पूर्वज असतात. कधी कधी या पूर्वजांना मोक्ष मिळत नाही, त्यामुळे ते अतृप्त आत्मे बनून आपल्या भूलोकी राहणे पसंत करतात. त्यांना जोपर्यंत मोक्ष मिळत नाही, त्यांच्या इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते आपल्या मार्फत फिरत असतात. या गोष्टींमुळे कधी कधी आपल्या घरी संकटे येतात. मुलामुलींचे विवाह होत नाहीत, घराची प्रगती होत नाही. त्यांच्या या गोष्टींमुळे आपल्याला भयंकर त्रास होऊ शकतो. परंतु आपल्याला हे लक्षात येत नाही, आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो, पण यामागचं कारण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न देखील आपण करत नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला यामागचं कारण आम्ही सांगणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. घरी भांडणे होणे, एकमेकांचे मतभेद होणे, प्रयत्न करूनही बाळ न होणे, वेळेआधीच मुले जन्माला येणे, कधी कधी मुले अपंग मतिमंद जन्माला येतात, घरामध्ये दारिद्र्य असणे, गरिबी असणे, शरीर व्याधी मागे लागणे, या सगळ्या अडचणी पितृत्रासाची आणि पूर्वजांची लक्षणे आहेत. यापासून रक्षण पाहिजे असेल तर आपल्या वास्तूभोवती, आपल्या भोवती एक कवच निर्माण करावे लागते, ज्यामुळे या अडचणीतून आपल्याला बाहेर पडण्यास मदत होईल. हे महत्त्वाचे साधन म्हणजे गुरूंची साधना. दत्तगुरूंच्या सेवेतून जी ऊर्जा मिळते, जी शक्ती निर्माण होते, ती आपल्याला या अडचणीतून बाहेर काढण्यास मदत मिळते. आपले रक्षण होते. आपल्या वास्तूची आणि आपलं रक्षण करण्याचा हा अतिशय सोपा आणि उपयोगी मार्ग आहे. जर पूर्वज देवधर्म करत नसतील, त्यामुळे ते केल्यानंतर त्यांचे शरीर अतृप्त राहते. त्यामुळे सद्गुरूंची सेवा केली पाहिजे. त्यामुळे इथेच अडकलेल्या पूर्वजांना मोक्ष मिळेल. गुरुदेव दत्तांचं मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. तारक जप. तुम्हाला कोणत्याही अडचणी असतील तर फक्त गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त असा जप करत जा. तुमच्या नशिबावर जो त्रास आहे तो देखील कमी होईलच, पण पूर्वजांमुळे तुमच्यावर अडचणी आहेत ते या जपामुळे नक्की कमी होतील. या मंत्राचा जप तुम्ही करणारच आहात, पण त्याआधी तुम्ही तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा जपही केला पाहिजे. नंतर तुम्ही सद्गुरूंच्या मंत्राचा जप केला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, या श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा खूप प्रचंड शक्ती आहे आणि तुम्ही हा जप केल्यास याचा प्रभाव तुम्हाला नक्की दिसून येईल. त्यामुळे तुम्ही हा श्री गुरुदेव दत्त जप नक्की करावा. हा जप केल्याने तुमची सगळी दुःख कष्ट नष्ट होऊन जातील आणि तुम्ही सगळ्या संकटातून मुक्त व्हाल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. अशीच ज्योतिषशास्त्र व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये कळवा की कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. त्या टॉपिकवरती आम्ही व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की माहिती देईन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.